नमस्कार, कंट्री किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला तुरीच्या दाण्याची झणझणीत अशी काळ्या मसाल्याची आमटी बनवायची, ती कशी बनवायची चला आपण बघूया. तुरीच्या शेंगा सोलून एक बाऊल तुरीचे दाणे घेतलेले आहेत. कढीपत्ता, कोथिंबीर, दहा बारा हिरव्या मिरच्या, एक लसणाचा गाठा, एक इंच अद्रक, थोडंसं खोबरं आणि दोन कांदे, दोन चमचे धने, दोन दालचिनीचे तुकडे, दोन लवंगा, दोन मिरे आणि थोडंसं दगडफूल. आता आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा. कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला धने टाकायचे आणि खडे मसाले टाकायचे. थोडंसं तेल टाकून या मसाल्याला आपल्याला मस्त भाजून घ्यायचं. सारखं हलवत आपण आता थोडं लाल होईपर्यंत याला भाजून घेऊ. मसाल्यात आपल्याला थोडंसं तेल टाकून मसाल्याला चांगलं भाजून घ्यायचं. याच्यातच आपण आता गॅसवर भाजून घेतलेलं खोबरं मी कट करून घेतलेलं आहे, छोटे तुकडे करून घेतले त्याचे, तेही याच्यातच टाकलेलं आहे. आणि दोन कढीपत्त्याच्या फांद्या घेतल्या होत्या, त्याही आपल्याला मसाल्यात भाजून घ्यायच्या. लसण आणि अद्रकही त्याच्यातच टाकायची. कढीपत्ता मसाल्यातच वाटून घेतला का आपण असा भाजीत टाकल्यानंतर आपल्याला काढून टाकावा लागतो. मसाल्यात वाटला तर त्याची चवही छान लागते, त्यामुळे मी मसाल्यातच टाकून त्याला भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला तेल टाकून हिरवी मिरची भाजून घ्यायची. मिरचीमध्ये थोडंसं तेल टाकून आपल्याला सारखं मिरचीला चांगलं भाजून घ्यायचं. मिरची चांगली भाजली आता याला आपल्याला काढून घ्यायचं. जे तुरीचे दाणे आपण करून ठेवले होते त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. धुतलेले दाणे आता या कढईमध्ये टाकून आपल्याला भाजून घ्यायचे. याच्यातही आपल्याला थोडंसं तेल टाकायचं. सारखं हलवत हे तुरीच्या दाण्याला आपल्याला भाजून घ्यायचं. हे तुरीचे दाणे आपल्याला खूप जास्तही भाजायचे नाही. दाणे जर जास्त भाजले तर खूप कडक होतात आणि खूप कमीही भाजायचे नाही, त्यामुळे भाजीचा थोडा वास येतो. त्यामुळे याला असं थोडेसे डाग प पडेपर्यंतच भाजायचं, खूप जास्तही भाजायचे नाही. तरी पाच मिनिट हे आपल्याला तुरीचे दाणे भाजून घ्यायचे. हे बघा, बऱ्यापैकी दाणे आपले छान भाजलेले आहेत. त्यावरती थोडे थोडे असे डाग पडलेले आहेत, असे आपल्याला हे दाणे भाजून घ्यायचे. मसाला आणि आता हे दाणे दोन्ही आपल्याला वेगवेगळं वाटून घ्यायचं. चला तर मग आपण आता या आमटीसाठी फोडणी करूया. कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं. मोठा चमचा भरून तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यात आपल्याला पाव चमचा मोहरी टाकायची आणि अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे मोहरी चांगली तडतडली की त्यात एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. एक मिनिट याला तेलात चांगलं परतून घ्यायचं. याच्यात मी गावरान टोमॅटो टाकलेला आहे, त्याने आणखीनच भाजीला चव छान येते. आणि लगेच आपण जो मसाला वाटून घेतला होता तो टाकायचा.
वाटलेला मसाला टाकून एक मिनिट परतवायचं आणि त्यात अर्धा चमचा हळद टाकायची. आता या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पाणी आपल्याला या मसाल्यात टाकायचं. आता या मसाल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. हे तुरीच्या दाण्याचं वाटण, यात आपल्याला थोडंसं पाणी मिक्स करून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. मसाला तेल सुटेपर्यंत चांगला परतला की नंतर आपल्याला याच्यात त्या तुरीच्या दाण्याचं वाटण टाकायचं. त्यामुळे त्याला अगोदरच चांगलं मिक्स करून ठेवायचं. आता आपल्याला आमटी किती घट्ट ठेवायची किंवा पातळ करायची या आकाराने त्यात आपल्याला पाणी टाकायचं. हे बघा, याच्यात मी आता हे तुरीचे दाणे टाकलेले आहेत. हिरवी मिरची टाकल्यामुळे त्याला छान मस्त हिरवा रंग आलेला आहे. कोथिंबीर आणि कढीपत्ताही वाटला होता. हे बघा, याच्यात आता आवश्यकतेनुसार मीठ टाकायचं. आता या आमटीला चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं आणि कमी गॅसवर मस्त एक उकळी काढायची. ही तुरीच्या दाण्याची आमटी भाकरी, पोळी किंवा भातासोबत छान लागते. हे बघा, तिला उकळी आलेली आहे आणि त्यावरती आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. अशी आपली मस्त झणझणीत तुरीच्या दाण्याची किंवा तुरीच्या soleaamti तयार झालेली आहे. झणझणीत अशी आमटी. आपण सुद्धा या पद्धतीने झणझणीत तुरीच्या soleaamti तयार करून बघा आणि कशी झाली ती कमेंट करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.